Shirdi शहरातील गोंदकर कुटुंबातील धार्मिक मनमिळाऊ साई भक्त ज्येष्ठ महिला श्रीमती द्रौपदाबाई तुळशीराम गोंदकर वय सत्त्याण्णव यांचे नुकतेच वृद्धापकाळात निधन झाले. त्यांच्या पश्चात एक मुलगा, एक मुलगी, सुना, नातवंडे, पणतू, खापर पणतू असा परिवार असून त्यांच्या निधनाने shirdi पंचक्रोशीत हळहळ व्यक्त करण्यात येत असून त्यांच्या अंत्यविधी प्रसंगी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. ग भा द्रौपदाबाई तुळशीराम गोंदकर पाटील यांचा उद्या दशक्रिया विधी गुरुवार दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वा सदर प्रसंगी ह भ प गौ गीताताई घोरवडकर यांचे प्रवचन होईल. ठिकाण तुलसी विहार, विठ्ठलहाडी, एअरपोर्ट रोड, shirdi येथे होईल. शोकाकुल दिगंबर तुळशीराम गोंदकर पाटील मुलगा, ज्ञानदेव निवृत्ती गोंदकर पाटील दीर, महेंद्र संपतराव गोंदकर पाटील पुतण्या, गंगुताई अशोकराव अवताडे पाटील मुलगी, श्रीराम गोविंदराव गोंदकर पाटील नातू, राजेंद्र दत्तात्रय पानगवाणे पाटील नातू, साईराम गोविंदराव गोंदकर या नातू, सतीश गोविंदराव गोंदकर पाटील नातू, सोनाली सचिन आदमाणे पाटील नात, अतुल दिगंबर गोंदकर पाटील मातू, राहुल दिगंबर गोंदकर पाटील नातू, समस्त गोंदकर पाटील परिवार. Okay okay.